नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 6 ऑगस्ट 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता सँडविच मेकरसाठी राहील. नववा एक विजेता टोस्टरसाठी राहील. 10व्या क्रमांकावर वॉटर कॅनसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 6 ऑगस्ट 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 11 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. अक्षय कांबळे, ग्राहक क्रमांक 60460, राहणार राजुरी जारा, तीन पल्ला प्लाय कपाटचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील.
अनुष्का पडाल, ग्राहक क्रमांक 62247, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. पुष्पा गणेश विधाते, ग्राहक क्रमांक 62457, राहणार जामगाव, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. वैष्णवी संजय नेहारे, ग्राहक क्रमांक 62631, राहणार मारेगाव, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. चंद्रकला सुधाकर टेकाम, ग्राहक क्रमांक 61088, राहणार चोपन, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. उज्ज्वला अनिल मेश्राम, ग्राहक क्रमांक 60132, राहणार धामणी, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. लता श्रीराम देवाडकर, ग्राहक क्रमांक 60715, राहणार नवरगाव, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता सँडविच मेकरसाठी राहील. पल्लवी अनिकेत एडेकर, ग्राहक क्रमांक 61599, राहणार चिकणी, सँडविच मेकरचे विजेते. नववा एक विजेता टोस्टरसाठी राहील.
बेबीबाई अंबादास मडावी, ग्राहक क्रमांक 61481, राहणार पोरसोडा, टोस्टरचे विजेते. 10व्या क्रमांकावर वॉटर कॅनसाठी दोन ग्राहक विजेते होते. प्रेमिला बेलेकार, ग्राहक क्रमांक 61775, राहणार पेटूर, वॉटर कॅनचे पहिले विजेते. करिश्मा संजय सोयाम, ग्राहक क्रमांक 62177, राहणार पिपरी, वॉटर कॅनचे दुसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 6 ऑगस्ट 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते झालेले असून व झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/1 मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.